सफाई कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची योजना आहे. ज्या ठिकाणी कचरा झाला असेल तो कचरा आपण ठिकाणी साफ करायचा आहे.
काही लागणार असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आज इथं भीमथडीमध्ये अवेलेबल आहेत, सर्टिफाय आहेत. त्यामुळं जे लोक येऊन गेले पण जे नाही आलेले आणि त्यांच्या किचनमध्ये त्यांना काही लागायचं आहे, या लोकांनी पण आज संध्याकाळी आणि उद्या दिवसभर आपण भीमथडीला भेट द्यावी, कारण ह्या महाराष्ट्रभरातून आलेल्या मा- महिला आहेत, या तुमची वाट बघतात आहे. त्यांनी जे काय बनवून आणलेलं आहे त्याचं तुम्ही ते बघावं, घ्यावं, त्यांचं कौतुक करावं आणि त्यांना हातभार लावा त्यांच्या कुटुंबाला, एवढीच माझी विनंती भीमथडीची आयोजक म्हणून माझ्या सर्व टीमच्या वतीने मी त्यांना सगळ्यांना करते. आज अ, ख्रिसमस आहे, त्यामुळे सगळ्यांना हॅपी क्रिसमस. त्याचबरोबर दोन हजार सव्वीस अगदी अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे, त्यामुळे दोन हजार सव्वीसच्या पण तुम्हा सर्वांना आणि माझ्या सर्व पुणेकरांना मनापासून त्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you ताई, धन्यवाद. या ठिकाणी अ, आपण पाहू शकताय ताईंनी अ, आपल्याला थोडक्यात माहिती दिलेली आहे. आज जर पाहिलं तर अ, जे ऑर्गॅनिक आहे म्हणजे नैसर्गिक, त्याच्याबद्दल ताईंनी या ठिकाणी महत्व पटवून दिलेलं आहे. तर या भीमथडीचा अ, सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती सुद्धा ताईंनी केलेली आहे.
रेड आहे ना, त्याच्यात बी कमी असतात, बी कमी असतात गुजरात रेड मध्ये.
बर, कुठून आलेले तुम्ही?
इंदापूर.
इंदापूर.
हा.
शेतातला आहे का तुमचा पेरू?
आहे ना, शेतातलाच आहे हा.
अच्छा अच्छा. कुठल्या कुठल्या क्वालिटीचे पेरू आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे पिंक तैवान आहे दोन एकर आणि गुजरात रेड दोन एकर आहे.
बर. अच्छा.
आहेत ज्याच्यामध्ये विदाऊट शुगर, विदाऊट कलर आणि विदाऊट फ्लेवर आहे, जे जे आम्ही एक्सपोर्ट करतो.
बर.
आमचा मेन आता ब्रँड ब्रँड लॉन्च करतोय आम्ही तरॉय म्हणून, की ज्याच्यामध्ये कसली शुगर नाहीये, स्प्रेड्स मध्ये पण आणि ज्युसेस मध्ये पण. आणि आम्ही फ्रेश मध्ये पण काम करतो. अंजीर आहे आमच्याकडे, त्याच्यानंतर अ, जांभूळ आहे आणि पेरू आहे.
बर.